श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 98. परमपूज्य बाबा बेलसरे यांचे साधकांसाठी पत्र. माझे खरे कोण आहे? मानवी जीवनात ध्रुव प्रकृती म्हणजे बायपोलर आहे. त्यामध्ये अनेक द्वंद्वे दृष्टीस पडतात. उदाहरणार्थ जन्म आणि मृत्यू, सुख आणि दुःख, आशा आणि निराशा, कर्म आणि अकर्मा, सत्य आणि असत्य इत्यादी. प्रत्येक जोडीमध्ये परस्पर विरुद्ध गोष्टींचा संगम असतो. प्रत्येकाला त्या संगमाचा अनुभव घ्यावाच लागतो. या संगमापैकी लौकिक जीवन व अलौकिक जीवन यांचा जो संगम आहे त्याचा नामाशी विशेष संबंध आहे. लोक शब्दापासून लौकिक शब्द तयार होतो. लोक म्हणजे मानवजात, जन, व्यवहार. हे जग समाजाशी निकट संबंध ठेवून कर्म करण्याचीच पात्रता असणारे जन म्हणजे लोक. लौकिक म्हणजे सामाजिक व्यवहार, रूढ व ऐहिक. लौकिक जीवन म्हणजे माणूस लोकांचे भान राखून अहोरात्र जे वर्तन करतो त्यात व्यक्त झालेले जीवन होय. माणसाचे लौकिक जीवन दृश्य असते, स्थलकालांनी सीमित असते. मी देहच आहे या भ्रमाभोवती केंद्रित असते. अलौकिक जीवन याचा सरळ अर्थ लौकिक जीवनाहून भिन्न असणारे जीवन. ते जीवन दृश्य नसते, त्याला स्थलकालाची सीमा नसते आणि मी देह नाही या विचाराभोवती ते केंद्रित असते. त्याचा संबंध समाजाशी व लोकांशी नसतो. त्याचा संबंध माणसाच्या अंतर्यामाशी असतो. सामान्य माणसाचे अंतर्याम दोन विभागात प्रत्ययास येते. त्यापैकी मनाची यंत्रणा हा एक विभाग आणि त्याच्या मागे असणारा खरा मी हा दुसरा विभाग. माणसाच्या मनाची यंत्रणा लौकिक जीवनात पूर्णपणे नातेवाईकांनी, पैशांनी, मानापमानांनी आणि इतर अनेक वासनांनी भरलेली असते. त्या यंत्रणेची चार अंगे फार महत्त्वाची असतात. विचार, कल्पना, भावना आणि स्मृती यांना दृश्यातून सोडवल्याशिवाय माणूस आपल्या खऱ्या मीच्यापर्यंत पोचू शकत नाही. माणसाचा खरा मी आहे, मी आहे असे आपल्या असण्याचे भान सारखा देत असतो. त्या भानाला संत नाम असे म्हणतात.
त्या नामाला माणूस आसनाची, जागेची, समूहाची, वेळेची, स्नानाची, प्रकृतीची उपाधी लावतो. त्यामुळे खऱ्या मीपर्यंत पोचायला अडचण येते. म्हणून माणसाने नामाबद्दलच विचार करावा, नामाचीच कल्पना करावी, नामावरच प्रेम करावे आणि इतर गोष्टींची आठवण बाजूला सारून केवळ नामाचीच स्मृती ठेवावी. हा खरा परमार्थाचा अभ्यास आहे. तो स्वतःशीच खेळ आहे. त्यासाठी सतत साधक वृत्ती ठेवावी लागते. नामस्मरणाशिवाय इतर कर्मे व ती करण्याची उर्मी सावधानपणाने आवरणे हाच उपाय आहे. हा उपाय करताना आपली शक्ती कमी पडते. तेथे सद्गुरूंचे सहाय्य मागावे. माणूस नाम पचवण्याचा अभ्यास करू लागला की सूक्ष्म रूपाने सद्गुरू त्याच्या आसपास न बोलवता येतात. ते अंतर्यामीच खऱ्या मीच्या रूपाने असल्याकारणाने त्यांना बोलवण्याची आवश्यकता असत नाही. उलट आपला शिष्य किंवा संपूर्ण मनाने नामाला संपूर्ण चिकटतो याची ते उत्सुकतेने वाट पाहत असतात. या अभ्यासात मोठे सौंदर्य अनुभवास येते. माणूस घाणीतून बाहेर आला की त्याला जसे बरे वाटते तसे माणसाला मनाने दृश्याच्या पकडीतून बाहेर पडल्याचा आनंद होतो. मग स्वतःच्या लौकिक जीवनाकडे माणूस सद्गुरूंचा खेळ म्हणून पाहू लागतो. त्यात सौंदर्याची प्रचिती येते. आता आपण थकत जाणार हे भान ठेवून इतर सर्व खटपटी मनाने मागे साराव्या. जितका अधिक वेळ नामात राहता येईल तितके राहावे. बाकीचा वेळ मी नामासाठी आहे ही आठवण ठेवावी. म्हणजे नामाची संगत काय असते ते कळते. ज्याला नामाची संगत जमली त्याच्या मागे पुढे श्री महाराज आहेत यात शंका घेऊ नये. मनाला पुन्हा पुन्हा सांगावे, अरे माझे खरे कोण? माझे खरे नाम आहे आणि ते माझ्याबरोबर राहिले तर श्री महाराज माझ्याजवळ असणारच. अधिक काय लिहावे? आता मनाला वश न होता नामाला चिकटण्याचा ध्यास करावा. श्री महाराजांची याहून अन्य अपेक्षा नाही. या जन्मी तो ध्यास लागला तर फार मोठे कार्य झाले असे समजावे. परमपूज्य बाबा बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम.